ओम जनार्दनाय नमः.
जय बाबाजी. माझे नाव निर्मला दिलीप शिंदे, राहणार वनसगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. जय बाबाजींच्या कार्यामध्ये आम्हाला ही संधी मिळाली, खरोखर आमचं भाग्य आहे. कारण की बाबाजी सांगायचे, भाग्याचा उदय तेने जोडे संत पाय. आम्ही बाबाजींची कशी जोडले गेलो, तर आम्हाला बाबाजींच्या कार्याबद्दल काही माहीत नव्हती, परंतु पिंपळस रामाचे 2006 साली त्या ठिकाणी पहिलं महिलांसाठी अनुष्ठान बाबाजींनी महात्माजींनी त्या ज्यावेळेस त्या ठिकाणी केलं, तर त्यावेळेला आम्हीसुद्धा त्यामध्ये सामील झालो. आणि तेव्हापासून जय बाबाजी भक्त परिवारामध्ये जास्तीत जास्त अग्रेसर. कारण आज मातोश्री म्हाळसामाता पुण्यतिथी सोहळा आणि मातोश्री म्हाळसामाता पुण्यतिथी सोहळ्यामध्ये खरोखर ती माऊली किती भाग्यवान माऊली आहेत, ज्या पुत्ररत्नाला जन्म दिला. 24 सप्टेंबर 1914 साली बाबाजींचा जन्म झाला. कारण म्हणतात ना, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विकन तयाचा हरिक वाटे देवा. खरोखर किती भाग्यवान माऊली, आणि त्या माऊलीने अशा पुत्ररत्नाला जन्म दिला. आणि त्या पुत्ररत्नाने, त्या बाबाजींनी, महात्माजींनी आज आमच्यासाठी महिलांसाठी हा जो काही उपक्रम आहे म्हाळसामाता अनुष्ठानाचा असेल, यज्ञ असेल, अनुष्ठान असेल, जप तप मौन श्रमदान अन्नदान गोसेवा, ज्या काही अन्न अनेक सेवा आहे, विविध अशा सेवा आहे, अशा सेवा बाबाजी आमच्याकडून करून घेता. कारण की म्हटलं जातं की संत कसा असावा, शिष्य कसा असावा, तर खरोखर बाबाजी आम्हाला असे मिळाले की गुरु करावा बळकट आणि त्यांचे धरावे मनगट. आणि खरोखर बाबाजी आम्हाला असे गुरु मिळाले की आमच्या जीवनाचं सार्थक तर होईलच, बाबाजी नेहमी सांगतात. परंतु एक आनंद आम्हाला असा वाटतो की इथून मागं महिलांना अनुष्ठानाची परंपरा नव्हती, बाबाजींनी ती आमच्यासाठी खुली केली. खरं हे आमचं भाग्य म्हटलं पाहिजे, कारण भाग्य असं नुसतं भाग्यच म्हणून चालणार नाही, तर उजळले भाग्य आता अवघी चिंता ही वारडी आणि संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडियेला. म्हणून असा आमचं भाग्य बाबाजींच्या कृपा आशीर्वादाने, महात्माजींच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी आम्हाला मिळालं. आणि त्याची सेवेचं जे संधीचं सोनं आमच्या माता भगिनी करतात, आमच्या पैठणकर ताईला असतील, आमच्या खैरनार ताई असतील, काळेताई असतील, शिंदेताई असतील, ज्या ऑल जेवढ्या महिला आहे जेवढ्या तेवढ्याही महिला आमच्या समितीच्या ज्या ज्या भरपूर अशा महिला सगळ्यांचे नावं घेऊ शकत नाही, अशा भरपूर महिला या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि सगळ्या महिला अगदी तन मन धनाने अशी बाबाजींची सेवा करता, आपण स्वतःही करता आणि इतरांनाही त्यामध्ये सामील करतात. कारण बाबाजी सांगतात, आपण तरले नव्हे नवल आणि उद्धारील कुळ जो इतरांचे. जसे बाबाजी जगाच्या कल्याणा संताच्या विभूतीन देह कष्टविती परोपकारे, जसे ते परोपकारासाठी बाबाजी जन्माला आले, तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी बाबाजी जन्माला आले, तसं आम्हाला सुद्धा बाबाजींच्या कृपा आशीर्वादाने थोडी फूल नाही पण फुलाची पाकळी का होईना अशी संधी करण्याची सेवा मिळाली. आणि त्याच माध्यमातून आम्ही अशा अनेक माता भगिनी जोडल्या गेल्या आणि अनेक माता भगिनी अनेकांचे दुःख, खूप असे काही दुःख त्यांच्या जीवनामध्ये होते, त्यांचे संसार उद्ध्वस्त होणारे होते, काहींना मुलं बाळं नव्हते, असे अनेक प्रकारचे दुःखी पीडित होते. सर्व दुःखी पीडितांना बाबाजींनी आपला जो काही उपक्रम आहे यामध्ये सामील केलं. जय बाबाजी, जय महात्माजी.